जय गोर, जय सेवालाल. तमाम सेमार गोरभाईन विनंतीचं, महाराष्ट्र आणि विशेष जालना जिल्हा गोरमाटी विनंतीचं, सवार सोमवारीच आपण जे पंधरा तारखेनं एस टी रे आरक्षणे सारू जे जालना जिल्हाधिकारी ऑफिसे पर आपण जे मोर्चा काढरेचा, तो एरिया सारू से लोकून विनंतीच भाईयो, मोर्चा टायमिंगचं परभाती दस वाजता आणि आपण गोळा हेरचं जे ममादेवी जे मंदिरचं जे ममादेवी मंदिरचं आपण आता जालना रे माई वो तर टोटल लोक होतं गोळा हेरचं, जे फोर व्हीलर जे जिबल येणं आळेचो माटी मनक्यान होतं छोडेरचं आणि तमेन पार्किंग येर हम सवार किये जवळचा गाडी कत पार्किंग करचं लोकून लालान होतं छोडेरचं होते ती आपण मोर्चा निकळाळोचं अंबड चौफुली स्थानी अंबड चौफुली पर आपण सभा येवाचं. तो तमाम पुरे जालना जिल्हा गोरभाई विनंतीच भाईयो, अख्खा तांडे टांड लोक आहेरच, अभी नाही तो कभी नाही भाईयो. हायनू कच मांगन मळी तो भीक मळच, हक अधिकार मळेनी, रोयेती राज मळेनी, धाशेती दाडो आत्मेनी, जटास लोगो याडी रो बेटा रोयेनी, याडी विद्युत परायनी रे भाईयो. एर सारू पुरे जालना जिल्हा गोरभाई विनंतीच भाईयो, हरेक तांडे टांडे तो हमारा आणो हेरो कोणी का तू जालना जिल्हा रो मोर्चाचं हमें जत जत जाता हम सांज परभाती दनभरो हम बी आरेचाच. पण तमेन विनंतीचं हायज मॅचेस मॅसेज समजतानी तांडेमाई जे लोकून चालतो आहे नी बुडे ठाडे मनक्यान जे चालतो आहे जे दुखीच वो छोडतानी नानक्या नानक्या भेट बेटा लेतानी हमारी याडी भेन मनक्या टोटल भाईयो ज्यादा ज्यादा ये मोर्चार में सवार सोमवारी जालना आयरच आणि आपण आरक्षण आबी लढा गच बेशवा छेचा आपण जसो मराठा समाजेन आरक्षण का मळगो तीनच सालेर मै भ्याव उठाव किदे आणि आरक्षण मळगो का तो सतत सतत मोर्चा काढते रे आणि म्हणून लोक मोर्चा माते रे. आपण लोकच आम्ही ही कामचं ऊ कामचं जर तमार बेटी बेटारो तमेन भविष्य घडार हेणो तम जे मेहनत करे તમાર बेट बेटा सारू તમાર पोती पोते सारू करेचो. सवार एस टी आदिवासी जर आरक्षण मळगो गोर भाईयो पचास टक्का गोरमाटी सबच्या पर नोकरी रिय हमार जो को आमदार बढ़ जाए, खासदार बढ़ जाए, नेता पुढारी को तो राजकारणी मांग बढ़ जाए. येर सारू सेन कळकळी विनंती बार बार केरेचा की सवार सोमवारी दस वाजता जालनारे माही ममा देवी होता आयरच आणि होते ती आपण रॅली निकळे वाळचं अंबड चौफुली स्थानी. दुसर बात कतराई बी पाणी आगो कोई केरेस पाणी दंच पाणी रो काही रो मोर्चा हेवाळोच मोर्चा तमेन आयरच आपण पाणी भिजाते मोर्चार माही जायचं. दुसर बात पाणी जरी आवे ना आय तर मार खिशेर माई एक नानकीस पन्नी पोतड्या लेन आयरच ओ my mobile कागदपत्र पिसा આપણે नाकेरच. पण कतराई पाणी आगो भलो परभाती ती चाल जाय तर आंगेर बी दन चाल जाय मोर्चा हेच वाळोच. येरे सर तमेन विनंतीचं आपण जर आदिवासी लोकून दकाळे रेणो पाणी भिजाते पण मोर्चा काढेरच करताना बार बार विनंती करायचा सेवेन विशेष मार जे याडी भेनेकन बानोच बाने माई याडी भेनेन जादा जादा लाखो तो हमार आयडेंटिटी ओळख दखाव लागे. आणि विशेष नाकेम भुरिया बी याडियो नाकेम भुरिया नाकन लायरच. झेर जेरकन होळी ड्रेस तरुण भाईयो होळीर बी ड्रेस लाव, डपडा वजाते लाव. जेरकन काचे कोडीर पट्टाचो गळे पट्टा नाकाना, जेन पटका बांधता पटका बांधना को तो आपणे नसे आपण ओळख आयडेंटिटी वेगळीच ही शेनून दखाळेच. हे सर विनंतीचं सवार जालना रे माही पंधरा तारखेनं मोर्चान आयरचं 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 एकच चर्चा जालना मोर्चा पंधरा तारखेन मोर्चा सेवेन लाखोर संख्यात उपस्थित रेरचं. आजी जे जे काही वाते ठरेवाच तुम्ही व्हिडिओ माध्यमेती हमसे वाते केते रेवाचा. जेर जेर कनी व्हिडिओ आरोच भाईयो आपले तांडेर माई हरेक गोर भाईना आपले जालना जिल्हा सेन हा व्हिडिओ पुचाते रो. जय गोर, जय सेवालाल.